खोक्या भोसलेला अटक झाली ही अत्यंत चांगली बाब आहे अशी प्रतिक्रिया सुरेश धस यांनी दिली आहे. सुरेश धसांचाच कार्यकर्ता खोक्या भोसले हा आणि त्याची गुंडगिरी सध्या समोर आली होती आणि यानंतर तो फरार झाला होता, तर त्याला आता प्रयागराजमधून अटक करण्यात आलेली आहे. उत्तर प्रदेश आणि बीड पोलिसांची ही संयुक्त कारवाई आहे. तर आता खोक्या भोसलेवर नेमकी काय कारवाई होतीये, पुढे त्याच्या जबाबात काय सिद्ध होते, त्याचा आका कोण आहे, या सगळ्याचे हे सगळेच प्रश्न अनुत्तरित आहेत. या सगळ्याचा शोध तपास, याचा तपास पोलीस करतायत. तर यावरच आता सुरेश धसांची प्रतिक्रिया आपण ऐकली. खोक्या भोसलेला अटक झाली ही अत्यंत चांगली बाब आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. प्रयागराजमधून खोक्या भोसलेला अटक झाली आहे. सतीश भोसलेच्या मुसक्या प्रयागराजमध्ये आवळण्यात आल्यात. उत्तर प्रदेश आणि बीड पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केलेली आहे. धसांचा हा कार्यकर्ता, त्याच्या अनेक गुंडगिरीच्या घटना समोर आल्या होत्या, त्याचा माज त्या व्हिडिओजमधून दिसत होता, तर त्याला आता अटक करण्यात आली आहे. सतीश भोसले बीडमधल्या शिरूर कासारचा रहिवासी आहे. भाजपा आमदार सुरेश धस यांचा तो कार्यकर्ता आहे. सतीश उर्फ खोक्या भोसले नेमका कोण आहे हे आपण पाहतोय. भाजपच्या महाराष्ट्र राज्य भटके विमुक्त आघाडीचं पद सुद्धा त्याच्याकडे आहे. सतीश भोसलेवर आतापर्यंत 3 गुन्हे दाखल आहेत. हजारो प्राण्यांची कत्तल केल्याचंही सतीश भोसलेवर आरोप आहेत. तर सतीश भोसले बीडमधल्या शिरूर कासारचा रहिवासी आहे. तो आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता सुद्धा आहे आणि त्याला आता प्रयागराजमधून अटक करण्यात आली आहे. त्याची गुंडगिरी समोर आली होती.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर याच संदर्भात प्रतिक्रिया देत आहेत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया. तर अंजली जी, काय सांगाल की आता खोक्या भोसलेला प्रयागराजमधून अटक करण्यात आली आहे, त्याला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत, तुमची पहिली प्रतिक्रिया?
मला दोन गोष्टीचा आनंद होतोय की एक तर त्याला प्रयागराजहून बीड पोलिसांनी अटक केली आणि त्याबद्दल त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन, कारण आतापर्यंत कुठेच काही कारवाई करताना शोधताना आपण त्यांना कधी बघितलं नव्हतं. आता पहिल्यांदा त्यांनी जर केलं असेल ते SP Navneet Kawat यांच्या सांगण्यामुळेच झालंय आणि त्यांच्याच डायरेक्शन्समुळे झालंय, म्हणून नवनीत कावत यांचं अभिनंदन. दुसरं म्हणजे आता ते ज्या ज्या गोष्टी त्यांच्याकडे सापडल्या, मग ते मांस असो, पैसा असो, सोनं असो, या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे. पण आताच माझ्या घरी काही माणसं परळीहून आली आहेत, म्हणजे ते राजेभाऊ जे देशमुख ते यांच्या विरुद्ध निवडणूक लढले होते ते आता आले आहेत आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आता ते तर सुरेश धसच्या पक्षाचे पण नाही आहेत, पण त्यांचं असं म्हणणं आहे की हा खोक्या भोसले जनरली कामं चांगली करायचा, बाकी सोशल कामं पण करायचा, पण दहशत पण करायचा.
आणि या माणसाला जे त्यांनी बॅटने मारताना दिसतंय त्याच्यात ते बॅटने एवढ्यासाठी मारलं होतं की त्यांनी एका स्त्रीची छेड काढली होती आणि त्याच्यात तथ्य आहे, म्हणजे अंशतः तथ्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण पोलिसांनी आता प्रत्येकाचं कर्तव्य काय की बाबा कोणी जर कोणाची छेड काढत असेल तर पोलीस यंत्रणा कशासाठी आहे? त्यांच्याकडे जाऊन त्यांनी तक्रार नोंदवायला हवी होती, त्यांच्याकडनं कारवाई करण्याची अपेक्षा ठेवण्यात म्हणजे खरं तर ठेवायला हवी होती, पण तसं न करता कायदा हातात घेऊन कोणाला ठोकून काढणं, मारून काढणं, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या चुकीच्या आहेत आणि त्याची त्यांना शिक्षाही झाली.
जी जी अंजलीजी, आता तुम्ही पाहिलं की कराडला सुद्धा स्वतःहून सरेंडर करावं लागलं आणि आता खोक्या भोसलेला अटक करायला सुद्धा 6 दिवस लागलेत, तर इथे कुठेतरी पोलीस यंत्रणा कमी पडल्याचं दिसतंय का?
नाही, निदान आपण म्हणू आता 6 दिवसांनी तरी अटक केली त्यांनी, प्रयागराजला शोधून काढून केली. त्यामुळे मी तर म्हणते की ठीक आहे, मी तर अभिनंदन करेन की अशी तुम्ही कारवाई केली. ह्याच्या पुढे तरी आता जशी कराडची तुम्ही बडदास्त ठेवताय, VIP treatment देताय, त्याच्या हातात बेड्या पण घालत नाही, या सगळ्या गोष्टी करू नका. आरोपींना आरोपींसारखं वागवा.
जी, तर अंजलीजी, तुम्हाला काय वाटतं की आता खोक्या भोसलेला जर अटक झाली आहे तर त्यावर नेमकी कशी कारवाई झाली पाहिजे जेणेकरून अशा प्रकारांना आळा बसेल?
नाही, आता त्यांनी जे जे केलंय <clears throat> त्या ढाकणे कुटुंबाच्या, म्हणजे त्यांनी जी कुदळ मारली होती, ज्यांनी त्यांचे दात पडले, रक्तबंबाळ झाले होते, त्या दुसऱ्या माणसाला बॅटनी मारलं होतं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आणि त्याच्याकडे असलेला अफाट पैसा, म्हणजे तो हेलिकॉप्टर मधनं उतरतोय, एवढं मोठं मोठं सोनं घालतोय, हवे ते मोबाईल घेतोय, ते कुठून आला पैसा, हे सगळ्या गोष्टीचं स्पष्टीकरण झालंच पाहिजे.
जी जी धन्यवाद अंजलीजी, आमच्याशी तुम्ही बोललात त्याबद्दल.